लागला टकळा पंढरीचा, पंढरीसी जावे आवडे मनासी, कही एकादशी आषाढी. रामकृष्ण हरी. खऱ्या अर्थानं या पंढरीच्या वाटेवरती यावं आणि आल्यानंतर अगदी सगळाच प्रपंचाचा भार कुठेतरी हलका होऊन जावा. आणि या वाटेवरती आल्यानंतर अर्थातच माऊली ज्ञानोबाराया, तुकोबाराया, नाथबाबांची दिंडी असेल, आदिशक्ती मुक्ताबाईंची दिंडी असेल, या सगळ्याच पालख्यांमध्ये येणारा प्रत्येक वारकरी, अर्थात सगळ्याच पालख्यांचं दर्शन झालं आणि पुन्हा या वाटेवरती आल्यानंतर माऊलींकडनं चालत असताना आदरणीय नितीन दादा थोरात यांचा फोन झाला की आमच्याही दिंडीमध्ये येऊन जा. मला अर्धा तास जरा लेट झाला आणि कीर्तन सेवा या ठिकाणच्या असणाऱ्या विनेकरांची होती. महाराज बोलता बोलताही म्हणाले, वर्णनही केलं त्यांनी की कीर्तन सेवा करायला कसे लागले वगैरे, भोळा भाव. पण खरं सांगू, एक वेळेस ज्ञानी माणूस नसला तरी चालेल, पण रोज वाटेवरती चालणारा हा विनेकरी फार महत्वाचा. आणि आता नाव माहिती आहे म्हणून बरं, नाहीतर बाकीची बरीचशी माणसं आहे जी त्याग करतात. परंतु आल्यानंतर माझा नितीन दादांना प्रश्न होता, दादा आई वडील बायको सगळीच संग घेऊन आले, लेकरांचं कसं, किंवा घरचा त्यांचा असणारा सोन्या चांद्याचा जो काही व्यापार आहे, व्यवसाय आहे, बऱ्याचदा असा प्रश्न अनेकांविषयी पडायचा. पण जेव्हा परमार्थामध्ये यावं, या वाटेवरती आलं, हे कोडं आपोआप उलगडलं. प्रपंच किती केलं तरी कमीच पडतंय, कोणासाठी किती करा इथं आपण कमीच आहे. पण या वाटेवरती आल्यानंतर जे आत्मिक सुख मिळतं ते आत्मिक सुख मात्र या जगात दुसऱ्या कुठल्याच ठिकाणी नाही. मनाला समाधान द्यावं ती म्हणजे वारी आहे. आणि खरं तर नशीबवान सगळेच आहेत, आम्हा कीर्तनकारापेक्षा तुम्ही जास्त नशीबवान आहेत. बोलणाऱ्या वक्त्यापेक्षा ऐकणारा श्रोता कधी श्रेष्ठच असतो. आता पंढरपूरला जाताय, पांडुरंगाचं दर्शन नाही घेता आलं तरी चालेल, फार गोड वर्णन आहे. दीड पायाचं कार्ट दोन पायावर आलं, दीड पायाचं कार्ट दोन पायावर आलं, काय सांगू बाई लय नवल झालं. गावभर फिरत होत, गावभर फिरत होत, तिरक पाहत होत, आता तिरक पाहणं नाही, डोळे मिटून शांत बसलं, काय सांगू बाई लय नवल झालं. गोकुळात पाहिलं होतं, गोकुळात पाहिलं होतं, आता पंढरपुरात दिसलं, काय सांगू बाई लय नवल झालं. तिरक नाही आता, असं तिरप उभं नाही आता, गपगुमान सरळ उभं राहिलं. गावभर फिरत होतच, पण आता ईदभर इटेवर अठ्ठावीस युग उभं राहिलं, काय सांगू बाई लय नवलच झालं.